नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण गिरगाईंचा मोठा dairy farm आहे शेतकरी मित्रांनो. कमीत कमी तो 150 एकरमध्ये पसरलेला आहे. पूर्ण हायटेक फार्म आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण कळेल कशा प्रकारे हायटेक आहे. आपल्या इथे पूर्ण गिरगाई, साहिवाल गाई शेतकरी मित्रांनो. तिथे कमीत कमी तिथे पूर्ण 450 गिरगाई शेतकरी मित्रांनो, साहिवाल आणि गिरगाई. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपला जर आपल्या चॅनल नाही असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा शेतकरी मित्रांनो. आपण असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो आणि पूर्ण हायटेक आणि पूर्ण ॲटोमॅटिक फार्म आहे शेतकरी मित्रांनो. गिरगाई जेव्हा दूध काढायला जाता तेव्हा ॲटोमॅटिक संपूर्ण धुतले जातं लाईनीप्रमाणे. आता इथं संपूर्ण त्यांचं दूध काढणे चालू आहे ॲटोमॅटिक. जर आपला व्हिडिओ आवडला शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक पण करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि याचं पूर्ण जे दूध आहे शेतकरी मित्रांनो 100 रुपये लिटर जातं. आणि ते पूर्ण याचा जो पत्ता आहे शेतकरी मित्रांनो तो पुण्यामध्ये आहे. हे त्यांचं प्रोडक्ट आहे आणि पूर्ण जे दूध आहे शेतकरी मित्रांनो पूर्ण पुण्यामध्ये 100 रुपये लिटरने जातं. आता तुम्ही बघू शकता पूर्ण सगळं ॲटोमॅटिक शेतकरी मित्रांनो. गिरगाई सगळं मुक्त संचार केलेला आहे त्यांनी. मोठा फार्म आहे शेतकरी मित्रांनो. गिरगाई आणि साहिवाल गाई शेतकरी मित्रांनो 450 गाई शेतकरी मित्रांनो तिथे. आणि चारा वगैरे टाकायचं सगळं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, ॲटोमॅटिक आहे सगळं. तुम्ही व्हिडिओ पुढे बघणारच आहे. पूर्ण ॲटोमॅटिक पाणी 24 तास पाणी केलेलं आहे त्यांनी. जर आपला पूर्ण याचा टोटल व्हिडिओ पाहिजे असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा, आपण तोही आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू पूर्ण माहितीसह. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, पूर्ण स्वीडनचं मशीन आहे शेतकरी मित्रांनो. हे पूर्ण ॲटोमॅटिक चारा जे असतं ते मिक्सचर करून आपल्या गायींपर्यंत ते लाईनीप्रमाणे पोहोचत असतं. हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण असं ट्रॅक्टरला जोडलेलं आहे ते संपूर्ण आता गायींपर्यंत तो चारा पोहोचेल. कसा वाटला शेतकरी मित्रांनो व्हिडिओ नक्की कळवा. धन्यवाद.